येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत येवल्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती निवडीची. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी सविता बाळासाहेब पवार तर उपसभापतीपदी संध्या बापूराव पगारे यांची बिनविरोध निवड झाली आहे. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीनंतर नाशिक जिल्ह्यासह राज्यभरात प्रसिद्ध असलेली कांद्याची बाजारपेठ म्हणजे येवला कृषी उत्पन्न बाजार समिती. या बाजार समितीच्या सभापतीपदी आज माजी आमदार मारुतराव पवार यांच्या सून सविता बाळासाहेब पवार यांची संचालक मंडळामधून बिनविरोध निवड करण्यात आली असून उपसभापतीपदी शेतकरी संघटनेच्या सक्रिय कार्यकर्त्या संध्या बापूराव पगारे यांची निवड करण्यात आली. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहामध्ये सहाय्यक निबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी कांतीलाल गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये निवडणूक प्रक्रिया संपन्न झाली. संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झाल्यानंतर सभापतीपदासाठी सविता बाळासाहेब पवार व उपसभापतीपदासाठी संध्या पगारे यांचा एकमेव अर्ज आल्यानं निवडणूक निर्णय अधिकारी कांतीलाल गायकवाड यांनी सभापतीपदासाठी सविता पवार यांच्या नावाची घोषणा केली. घोषणा होताच पवार समर्थकांनी एकच जल्लोष करत गुलालाची उधळण करत एकमेकांना पेढे भरवले. सदरची निवड मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार करण्यात आली असून या प्रसंगी माजी आमदार मारुतराव पवार, ज्येष्ठ नेते अंबादासजी बनकर, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक Balasaheb Lokhande, O S D Rajput साहेब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिसन सोनवणे, युवा नेते संभाजी पवार, शिवसेना तालुकाध्यक्ष रतन बोरनारे, माजी सभापती किसनराव धनगे, माजी उपसभापती बापूराव गायकवाड, तालुका अध्यक्ष साहेबराव मडवई, जिल्हा परिषदचे माजी सदस्य संजय बनकर, खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन जनार्दन खिल्लारे, अरुण बापू काळे, संतू पाटील झांबरे, ज्येष्ठ नेते अरुण मामा थोरात, संचालक वसंत पवार, नवनाथ काळे, माजी सभापती प्रवीण गायकवाड, अलकेश कासलीवाल, शरद लहरे, पी के काळे, दीपक जगताप, भाऊसाहेब धनवटे, संतोष खैरनार, नितीन गायकवाड आदींसह कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव कैलास व्यापारे व संचालक मंडळ उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
सांगाल, अं, आज आपल्या सुनबाई सभापती पदाच्या माळ त्यांच्या गळ्यात पडली आहे. सर्व तालुक्यातले नेते एकत्र झाले, काय वातावरण?
अरे चांगलं वातावरण आहे मग सुनबाई सभापती झाले, किती काय आनंद होईल का नाही झाला ना मला.
येत्या विधानसभेत पण हे चित्र राहील का?
हा.
येत्या विधानसभेत पण हे चित्र राहील का?
मामे एवढे उभे राहायचे हेतू काय असेल रे?
काय सांगाल, आज सर्व नेते नेते एकत्र येऊन सभापती पदाचा उमेदवार ठरवला. भुजबळांची साथ होती असं तुम्ही सांगितलं, नेमकं काय अं, निवडीबद्दल?
हो, मग सर्व एक मतानं चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची निवड झालेली आहे आणि महिला नेमल्यामुळं आनंदी आनंद झालेला आहे. कामाचे रुटीनचं काम आहे ते, मार्केट कमिटीचं काम आहे, रुटीनचं काम आहे. शेतकरी कांदा आणतो, व्यापारी खेळतो, हे देखरेख करतात, दुसरं काही काम नाही राहत त्यांना.
आज अं, आपण राजीनामा दिला आणि नवीन अं, सभापती निवडून काय ठरलं नेमकं आणि?
पहिले निवड होताना मग दोन हजार तेवीस साली तर एक वर्षांनी प्रत्येकाने राजीनामा द्यायचा, त्याप्रमाणे मी आणि उपसभापती बापूसाहेब गायकवाड यांनी ठरल्याप्रमाणे नियमित वेळेत राजीनामे दिले. आमचा एक वर्षाचा काळ कार्यकाळ सर्वांच्या सर्व नेते मंडळीच्या साहेबांच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे व्यवस्थित कामकाज पार पडलं. हमाल व्यापारी व्यापारी यांना सर्वांना बरोबर घेऊन आम्ही चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. याही पुढील काळामध्ये आम्ही सर्व संचालक बोर्ड सर्वांना बरोबर घेऊन चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू. चालू मागील वर्षामध्ये नवीन डोंगरगाव मार्केट असेल ते नवीन सुरू करण्याचा प्रयत्न केला. अंदरसुलला रोख पेमेंट वाटण्याची सुविधा केली. पाऊस चालू असताना निलावाला अडचणी येतात म्हणून येवला मार्केटमध्ये एका वेळेस दोनशे ट्रॅक्टरचा निलाव करता येईल असं मोठं भव्य शेड आपण मार्केटच्या इमारतीच्या दक्षिण बाजूला भव्य उभं काम चालू आहे. एक महिन्यात ते काम पूर्ण होऊन त्या तेथे कांदाचा निलाव होण्याची प्रक्रिया सुरुवात होईल. अशा पद्धतीने भविष्यात नवीन जे जे कामं करण्याचे गरजेचं असेल ते ते कामं करण्याचं सर्वांच्या सहकार्याने प्रयत्न करू.
महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, त्याचप्रमाणे या तालुक्याचे माजी आमदार मारोतराव पवार साहेब, ज्येष्ठ नेते अंबादासजी बनकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या वर्षी मेमध्ये जी निवड जा निवडणूक झाली आणि सभापती किसनराव धनगे आणि उपसभापती बापूसाहेब गायकवाड हे झाल्यानंतर या तिन्ही नेत्यांनी असं ठरवलं की पाच पाच सभापती आणि पाच उपसभापती आणि किसनराव धनगे यांचा अतिशय बापूसाहेब गायकवाड ह्या दोन्ही सभापती उपसभापती या दोघांनी पण अतिशय चांगलं काम केलेलं आहे. या मार्केटला जवळजवळ डोंगरगाव उपबाजार समितीकडून पन्नास ते साठ लाख रुपयाचं उत्पन्न त्या ठिकाणी त्यांच्या हातून त्यांच्या प्रयत्नातून मिळालेलं आहे. अतिशय चांगलं काम केलेलं आहे. मी या दोन्ही सभापतींना नवनिर्वाचित सभापती ज्यांची निवड झाली सविताताई पवार त्याचप्रमाणे संध्याताई प पगारे या दोन्ही सभापतींना मी आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांच्या वतीने त्यांना अभ- त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी अतिशय चांगलं काम करावं, मार्केटची भरभराटी करावी एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.
सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक व्याजदर दिनांक एक जून पासून. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. आपले विनीत चेअरमन आप्पासाहेब खैरनार, कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, व्यवस्थापक ए आर तांबोळी व सर्व संचालक मंडळ, येवला.